नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला हे कटोरी ब्लाऊज जे मी पेपर पॅटर्नवर अगोदर दाखवलेलं कटिंग, तर नक्कीच बघा किती व्यवस्थित याची स्टिचिंग आली आणि हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि हा शिवल्याच्या नंतर खूप सुंदर आला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं का लायनिंगनुसार आपल्याला ब्लाऊजची कटिंग करावी लागते, तर याच्या ज्या लायनिंग आल्या त्या टोटल उभी आली, हाताला बघू शकतात. आणि ह्याला ही लाईन पण उभी आहे आणि क्रॉसपट्टीची पण उभी आहे. तर ते व्यवस्थित येण्यासाठी कसे आपण कटिंग केले पाहिजे अशा पद्धतीचं जर ब्लाऊज असन. आणि आपण पाठीची बाजू पण पाहू शकतात. कस्टमरला सिंपल गळा लागत होता, फक्त उंची व्यवस्थित लागत होती. तर उंची ही शिवून साडे तेराची झाली, जवळजवळ चौदाची झाली, पंधरा इंच आपण शिवताना उंची घेतलेली. आणि मोंड्यामध्ये पण तुम्ही बघू शकतात अजिबात कुठेही कमी जास्त काही झालं नाही. आता मी माझा एका हातात फोन आहे त्याच्यामुळे मला व्यवस्थित दाखवता येत नाही, पण दोन्ही मोंड्यामध्ये एकदम प्रॉपर शिलाई व्यवस्थित आली, का कुठेही मागं पुढं झालं नाही. आणि याचा गोट तुम्ही जवळून बघा, खूप सुंदर असा याचा गोट आला आहे, अजिबात पलटी पडत नाही. तर ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला ह्या ब्लाऊजची कटिंग मी पूर्ण अपलोड केलेली आहे, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा आणि पाहू शकतात. तुम्हाला जर असा गोट लागत असेल, शिकायचा असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे सविस्तर मी तुम्हाला ह्या गोटबद्दल पूर्ण व्हिडिओ आपण काढू. कारण ब्लाऊज शिवल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्व म्हणजे आपण ब्लाऊजला गोट कसा बनवला पाहिजे. तर दोन्ही बाजू एकदम छान आली. सर्दीमुळे आवाज थोडासा बदलला आहे माझा, पण मी व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करते. तर हा शिवून झाला आहे. शिवताना ब्लाऊज भरपूर सगळं कष्ट असतात त्याच्यामध्ये, का अर्धा एक तास, पाऊण तास, एक तास तरी अस्तरचा ब्लाऊज शिवण्यात जातो. परत एडिटिंग चेक करण्यात, त्याच्यासाठी मग मी जास्त शिवताना शक्यतो व्हिडिओ नाही काढत, पण जे झालेत मी ते पण तुम्हाला दाखवले. अशा पद्धतीने ह्या ब्लाऊज स्टिच झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला ह्या ब्लाऊजची मी कटिंग अपलोड केली. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.